नमस्कार, आज आपण इथे बनवतोय थंडीच्या दिवसात शरीराला भरपूर पोषण देणारे, शरीरातील ताकद व ऊर्जा वाढवणारे डिंकाचे लाडू. अगदी सोप्या पद्धतीने बनवतोय. यामध्ये आपण पाकाचा अजिबात उपयोग केला नाहीये, ना गोडव्यासाठी साखर किंवा गूळ वापरलाय, तरी देखील हवे तसे गोड होतात. चला तर मग वेळ वाया न घालवता रेसिपी बघूया. लाडू बनवण्यासाठी आपल्याला साहित्य लागणार अक्रोड, बदाम, काजू, अंजीर आणि हे काळे मनुके आहेत. या ठिकाणी किशमिश घेतले तरी चालेल. आणि डिंकाचे लाडू म्हटल्यावर भरपूर असा डिंक, सोबतच दोन चमच मेथीचे दाणे घेतलेत, तीन चमच होईल एवढी खसखस घेतली आहे, एक जायफळ घेतला आहे आणि सोबतच इथे मी पन्नास ग्रॅम होईल एवढं बिब्याची गोडंबी घेतली आहे. आता ही जे बिब्याची गोडंबी आहे ते पूर्णपणे ऑप्शनल आहे, हवं असल्यास घेऊ शकता किंवा मग नाही घेतली तरी चालेल. आणि सोबतच आपल्याला लागणारं खोबरं, तर इथे मी अर्धा किलो खोबरं अशा प्रकारे छान असं बारीक खिसून घेतलं आहे आणि अर्धा किलो आपल्याला खारीक घ्यायची आहे. तर इथे मी रेडीमेड खारीकची पावडर घेतली आहे, तुम्ही घरी खारीक घेऊन त्याची पावडर बनवून घेतली तरी चालेल. आता या साहित्यातले काही पदार्थ आपण भाजून घेणार आहोत आणि काही पदार्थ आपल्याला तसेच वापरायचे. चला तर मग जे पदार्थ आपण भाजून घ्यायचेत ते भाजून घेऊया. गॅसवर कढाई ठेवली आहे, त्यामध्ये आपण सगळ्यात आधी खोबरं भाजून घेऊया. तर गॅस मंद ठेवायचा आहे आणि थोडं थोडं असं खोबरं टाकून आपल्याला छान असं बारीक गॅसवर भाजून घ्यायचं आहे. खोबरं आपल्याला इथे जास्त डार्क रंगावर किंवा लालसर होईपर्यंत भाजायचं नाही, अगदी थोडंसं हलकंसं लाल व्हायला लागलं की आपल्याला इथे गॅस बंद करून हे खोबरं काढून घ्यायचं आहे. जर आपण जास्त लालसर रंगावर भाजलं तर त्यातील जे नॅचरल ऑइल असतं ते पूर्णपणे निघून जाईल, म्हणून अगदी थोडंसं आपल्याला इथे भाजून घ्यायचं आहे. खोबरं लवकर भाजलं जातं किंवा लवकर करपलं जातं म्हणून त्याला सतत हलवत राहायचं आहे आणि गॅस आपल्याला कुठेही वाढवायचा नाही, अगदी मंद गॅसवरच हे खोबरं भाजून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता हलकासा रंग बदलायला लागला आहे. आता एवढंच आपल्याला भाजायचं आहे, यापेक्षा जास्त भाजून घ्यायचं नाही आहे. या ठिकाणी गॅस बंद करायचा आहे आणि आता आपण हे खोबरं एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि आता हे परातीत पसरवून ठेवूया, म्हणजे ते लवकर थंड होईल आणि उष्णतेमुळे यामध्ये ओलसरपणा निर्माण होणार नाही. तर अशाच प्रकारे इथे आपल्याला सगळं खोबरं भाजून घ्यायचं आहे. तर इथे मी अर्धा किलो खोबरं दोन बॅचमध्ये भाजून घेतले. खोबरं भाजत असताना आपल्याला यामध्ये तेल किंवा तूप टाकायचं नाही, अगदी असंच आपण हे भाजून घेणार आहोत. तर इथे सगळं खोबरं भाजून झालंय. आता इथे कढाई गरमच आहे, त्याच कढाईमध्ये आपण बदाम देखील भाजून घेऊया. अगदी तीन चार मिनिट आपल्याला बदाम मंद गॅसवर परतवून घ्यायचेत.
बदाम भाजत असताना त्याला सतत हलवत राहायचं, म्हणजे सगळीकडून एकसारखे ते गरम होतील आणि व्यवस्थित भाजल्या जातील. आपण हे साहित्य का भाजून घेतोय माहिती आहे का? कारण यामध्ये जर ओलसरपणा निर्माण झाला असेल एकतर तो निघून जाईल आणि आपले जे लाडू आहेत ते भरपूर दिवस टिकण्यास मदत होईल. सोबतच आपण इथे जेवढे पदार्थ वापरले ते सगळे पदार्थ नॅचरली ऑइली असतात, म्हणून जास्त दिवस जरी आपण हे लाडू ठेवले तरी तो पदार्थ खराब होणार नाही आणि पदार्थाचा वास येणार नाही. तर हे बघा, इथे बदाम देखील भाजून झालेत. आपण त्याच परातीमध्ये बदाम काढून घेऊया. आता आपल्याला लगेचच काजू देखील भाजून घ्यायचे. तर काजू भाजत असताना बघा, काजू लवकर भाजल्या जातात आणि ते करपू देखील शकतात, म्हणून दोन मिनिट आपल्याला हे काजू फक्त परतवून घ्यायचे. काजू भाजले, आता लगेच आपण कढईमध्ये अक्रोड भाजून घेणार आहोत. तीन चार मिनिट अक्रोड देखील आपल्याला मंद गॅसवर परतवून घ्यायचे आहेत. तुम्हाला माहिती आहे का, अक्रोड हे ब्रेन बूस्टर असतात. तर म्हणजेच काय, तर अक्रोडमध्ये ओमेगा थ्री आणि फॅटी ॲसिड असतात. त्यामुळे काय होतं, अक्रोड खाल्ल्याने मेंदूची कार्यक्षमता वाढते, सोबतच स्मरणशक्ती सुधारण्यास देखील मदत होते. म्हणून बघा, अक्रोडचा आकार देखील काहीसा मेंदूसारखाच असतो. आहे ना इंटरेस्टिंग? तर इथे आपले अक्रोड देखील भाजून झालेत. आता आपण हे काढून घेऊया. आता आपल्याला कढईमध्ये थोडंसं तूप टाकायचं आहे. या तुपामध्ये आपण हा डिंक तळून घेणार आहोत. तर यातला अर्धा डिंक मी तळून घेणार आहे आणि अर्धा डिंक आपल्याला तसाच वापरायचा आहे. तर मीडियम गॅसवर आपण हा डिंक छान असा तुपामध्ये तळून घेऊया. डिंक तळल्यामुळे काय होईल माहिती आहे का, एकतर तो छान असा फुलला जाईल आणि दळायला देखील सोपा जाईल आणि खाताना देखील तो छान असा कुरकुरीत लागेल. जसा जसा तळत जातो तसा तसा तो लगेच फुलायला लागतो. बघा, अगदी चार पाच मिनिटात व्यवस्थित मीडियम गॅसवर डिंक तळून होतो. डिंकामध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि प्रोटीन भरपूर प्रमाणात असल्यामुळे हाडांना आणि सांध्यांना मजबूत करण्याचं काम करतंच. सोबतच हे वॉर्मिंग फूड असल्यामुळे थंडीच्या दिवसात जास्त प्रमाणात खाल्लं जातं, कारण त्यामुळे काय होतं, शरीरातील जे तापमान आहे ते बॅलन्स होण्यास मदत होते. म्हणून आपण थंडीच्या दिवसामध्ये डिंकाचे, मेथीचे असे लाडू खातो, ज्यामुळे आपल्या शरीरातील तापमान आहे ते व्यवस्थित बॅलन्स राहील. तर हे बघा, इथे डिंक देखील तळून झालाय. आता आपण हा परातीत काढून ठेवूया आणि कढाईमध्ये आपल्याला ही खारीक पावडर टाकून घ्यायची आहे.
खारीक पावडर पण आपल्याला मंद गॅसवर पाच सहा मिनिट परतवून घ्यायची आहे. हे बघा, अशी थोडीशी ओलसर दिसायला लागली की काढून घेऊया. आता आपल्याला ही दुसऱ्या परातीत काढून घ्यायची आहे. ज्यामध्ये आपण सगळे पदार्थ टाकले त्या परातीत काढायची नाही, वेगळ्या दुसऱ्या प्लेटमध्ये आपण ही पावडर काढून घेणार आहोत. आता कढईमध्ये एक चम्मच तूप टाकायचं आहे. तुपामध्ये आपण मेथी टाकूया आणि मेथी आपल्याला छान अशी खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायची आहे. मेथी तळून घ्यायची आहे, आपल्याला इथे करपवायची नाही आहे. लगेच खसखस टाकूया. खसखस पण एखाद मिनिट परतून घेऊया. खसखस तुपामध्ये छान फुलल्या गेली की आता आपण यामध्ये बिब्याची गोडंबी टाकूया आणि एक दोन मिनिट बिब्याची गोडंबी आपण तुपामध्ये व्यवस्थित परतवून घेणार आहोत. तर हे बघा, सगळं साहित्य छान असं परतून झालंय. आता हे पण आपण परातीत काढून घेऊया. तर इथे आपलं सगळं साहित्य भाजून झालंय. आता या ठिकाणी जी आपण जायफळ घेतली होती त्याची इथे मी पावडर बनवून घेतली आहे, ती पण आपल्याला यामध्ये टाकायची आहे. आणि जो अर्धा डिंक न तळता तसाच ठेवला होता तो पण आपण यामध्ये टाकून घेऊया आणि सगळं साहित्य एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मिक्स करून आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर एक मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्यामध्ये हे थोडं थोडं साहित्य टाकून आपल्याला छान अशी याची पावडर बनवून घ्यायची आहे. तर हे बघा, अशा प्रकारे थोडीशी जाडसर म्हणजे त्यामध्ये एखाद दोन असे काजू बदामाचे तुकडे राहिले पाहिजे. अशा प्रकारे अगदी जास्त बारीक पावडर न करता थोडंसं ओबडधोबड दळून घ्यायचं, म्हणजे त्यामध्ये एखादे दोन ड्रायफ्रूटचे छोटे छोटे तुकडे राहिले पाहिजे, म्हणजे ते खाताना कसं दाताखाली आलं की छान लागतात. सोबतच आपण जे ख काळे मनुके घेतले होते ते पण दळून घेऊया. इथे मी पाव किलो खजूर घेतली आहे आणि त्याच्या ज्या बिया असतात त्या काढून घेतल्यात. स्टार्टिंगला जेव्हा साहित्य दाखवत होते तेव्हा दाखवायचं मी विसरून गेले, म्हणून आता दाखवते. खजूर पण आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडी थोडी टाकून दळून घ्यायची आहे. खजूर दळत असताना ती थोडी थोडीच टाकायची, कारण एकदम जर टाकली तर ते चिकट होते आणि दळल्या नाही जात. सोबतच अंजीर दळून घेऊया. इथे मी खजूर आणि अंजीर दोन्ही दळून घेतले.
दळलेली खजूर आणि अंजीर आपण या मिश्रणात टाकून घेऊया. खजूर आणि अंजीर आणि सोबतच आपण खारीक पावडर तसेच काळे मनुके वापरलेत, म्हणून इथे आपल्याला साखर किंवा गूळ टाकायची अजिबात गरज पडत नाही. एवढं जरी साहित्य टाकलं ना तर लाडू भरपूर प्रमाणात गोड होतात. मग वरतून आपल्याला साखर किंवा गूळ टाकायची अजिबातच गरज पडत नाही. आणि सोबतच ज्यांना साखर किंवा गूळ खायचा नसतो, जे डायबिटिक पेशंट असतात त्यांना पण हे लाडू आरामात तुम्ही देऊ शकता. म्हणजे सगळ्यांसाठी हे नॅचरल स्वीटनर्स आपण इथे वापरल्यामुळे सगळ्यांसाठीच हे लाडू एकदम हेल्दी आहेत. आता हे सगळं साहित्य टाकून आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. खजूर टाकल्यामुळे खजूर चिकट असते बघा, त्यामुळे याच्यामध्ये त्या खजूरचे गोळे बनवू शकतात. ते आपल्याला हाताने छान असे व्यवस्थित फोडून फोडून मिक्स करून घ्यायचे. आता इथे मी अर्धा किलो तूप घेतले. हे तूप आता आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तूप व्यवस्थित वितळलं की आता हे थोडं थोडं तूप आपण ह्या मिश्रणात टाकून मिक्स करून घेऊया. सगळं तूप एकत्र एकदम टाकायचं नाही, त्यामुळे आपल्याला प्रमाण देखील कळणार नाही. म्हणून आधी अर्ध तूप टाकून घ्यायचं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. जर गरज पडली तर मग अजून नंतर तूप आपल्याला हवं तसं टाकू शकतो. आता इथे मी अर्ध आधी टाकलं आणि गरज वाटत होती म्हणून इथे मी पूर्ण तूप टाकून घेतले. तर इथे मला बरोबर अर्धा किलो होईल एवढं तूप लागले. आता हे बघा, सगळं साहित्य आता आपल्याला इथे छान असं तुपामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तूप सगळ्या मिश्रणाला व्यवस्थित लागलं गेलं की अगदी सहज हे लाडू वळले जातात, कारण आपण तूप गरम करून घेतल्यामुळे लाडूमध्ये छान असा ओलसरपणा येतो. आणि सोबतच आपण यामध्ये खजूर पावडर, अंजीर, काळे मनुके वापरल्यामुळे त्यामध्ये थोडासा चिकटपणा असतो, म्हणून यामध्ये आपल्याला पाक टाकायची अजिबात गरज पडत नाही. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी सहजपणे हे लाडू वळल्या जात आहेत. लाडू वळत असताना जास्त मोठ्या आकाराचे लाडू वळायचे नाही, कारण यामध्ये जे आपण पदार्थ वापरलेत ते पूर्णपणे उष्ण असतात, म्हणून मध्यम आकाराचे किंवा छोट्या आकाराचे इथे तुम्ही लाडू वळून घेऊ शकता. आता इथे आम्ही सगळे लाडू अशाच प्रकारे वळून घेतोय. तर हे बघा, तयार आहेत इथे आपले मस्त असे डिंकाचे लाडू. यामध्ये आपण ना साखरेचा उपयोग केला आहे, ना गुळाचा वापर केला आहे, ना कुठल्या प्रकारचा पाक वापरला आहे, तरी देखील अगदी छान असे गोल गरगरीत इथे लाडू बनून तयार आहेत. आता हे लाडू तुम्ही दोन महिने आरामात स्टोअर करू शकता, अजिबात खराब होत नाहीत. चला तर मग तुम्ही पण या थंडीमध्ये अशा प्रकारे डिंकाचे लाडू नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.